पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ओबीसी आहेत असं जाहीरपणे सांगतात, असा संजय राऊत यांचं म्हणणं आहे. भारतीय जनता पार्टीचा आणि देवाभाऊंचा डीएनए ओबीसी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा डीएनए ओबीसी आहे. मला संजय राऊत यांना सवाल विचारायचा आहे, संजय राऊत यांचा डीएनए कुठला आहे? संजय राऊत यांचा डीएनए अब्दाली किंवा औरंगजेबाचा आहे का? तुम्ही ओबीसी समाजाचा अपमान करताय. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी किंवा देवाभाऊ हे सातत्यानं सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या प्रयत्नातून पुढे जात आहेत आणि तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. ओबीसी समाजाचा जर का पंतप्रधान होत असेल आणि ओबीसी समाजाचं नेतृत्व एखादा माणूस पुढे जाऊन करत असेल तर त्याबद्दल तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. होय, भारतीय जनता पार्टीचा डीएनए हा ओबीसी आहे. देवाभाऊंनी सातत्यानं सांगितलंय की आम्ही ओबीसी समाजाच्या नेतृत्वामध्ये ओबीसी सर्व समाजांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. संजय.